सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचाही करू शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैत्रीचे, घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे पण नको दार मित्रा, गैरसमजाचे पण नको दार मित्रा. आपल्यातले जे गैरसमज असतील ते आजच आपल्याला बाजूला ठेवायचे आहेत मित्रांनो. आणि हे गैरसमज दूर ठेवून आज मैत्रीचा धागा विणत आपण येथे आलेलो आहोत. आपल्यासाठी मी माझे काव्य सुमने अर्पण करतो. शोधत रस्ता शोधत रस्ता पाखरे सारी वाट अशी धरली, वाट अशी धरली. पुन्हा एकदा एक दिसाची शाळा ही भरली, पुन्हा एकदा एक दिसाची शाळा ही भरली. शाळेमधल्या आठवणी त्या आठवत आलो, आठवत आलो. आठवणीतले मित्र मैत्रिणी साठवत आलो. मैत्रीसाठी मैत्रीसाठी वेळ काढून भेट अशी ठरली, भेट अशी ठरली. पुन्हा एकदा एक दिसाची शाळा ही भरली. याच ठिकाणी आठवत ना, अरे याच ठिकाणी शिकलो आपण, खेळलो बागडलो, खेळलो बागडलो. अरे दंगा मस्ती करता करता लढलो अन पडलो. त्या क्षणाची मनामध्ये ही आठवण शिरली, आठवण शिरली. अरे पुन्हा एकदा एक दिसाची शाळा ही भरली. लक्ष द्या. या मातीनं या मातीनं दिलं आम्हाला स्वाभिमानी जीन, स्वाभिमानी जीन. अरे जीवन गाणे शिकवून गेले अमुचे गुरुजन, अरे जीवन गाणे शिकवून गेले अमुचे गुरुजन. अरे नतमस्तक ही काव्य सुमने चरणी अवतरली, चरणी अवतरली. अन पुन्हा एकदा एक दिसाची शाळा ही भरली. शोधत रस्ता अरे शोधत रस्ता पाखरे सारी वाट अशी धरली, वाट अशी धरली. पुन्हा एकदा एक दिसाची शाळा ही भरली. शेवटी अरे दाटल साऱ्या आठवणी ही भेट धन्य ठरली, भेट धन्य ठरली. अन पुन्हा एकदा एक दिसाची शाळा ही भरली. पुन्हा एकदा एक दिसाची शाळा ही भरली. धन्यवाद.